Hi everybody, meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू नका, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर व्ह्यू येण्यासाठी मी सुरुवातीला सुरुवातीला माझं चॅनल चालू केल्यावर रेसिपीचं काही व्हिडिओ टाकलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, काही थोडेफार रील्सचे व्हिडिओ टाकलो आणि त्याच्यानंतर मला सुचायला लागलं ना ब्लॉग कसं बनवायचं. मग दुसरी सांगतात म्हणून आपल्या आयुष्याचा सुद्धा आपण संघर्ष सांगावा असं मी ब्लॉग. तर तुम्हाला सांगायचं, आपले ऑडियन्स असतात का नाही, ते ऑडियन्स जर आपण आता रील्सचे असली तर तुम्हाला सांगायचं, नंतर आपण जर ह्याचं ब्लॉग चॅनल, तर तुम्हाला ब्लॉग चॅनल बनवलं तर आपले ऑडियन्स हिकडचे ऑडियन्स तिकडचे ते बघणार नाही, त्यांना ते आवडणार नाही आणि रील्सवाल्यांना ब्लॉग चॅनल आवडणार नाही. तर तुम्हाला सांगायचं, रिव्ह्यूज येण्यासाठी आपल्याला भरपूर दमवतं. त्यामुळं मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. जर एका चॅनल बनवलं तर त्याच्यावर ब्लॉगच टाका, दुसरं चॅनल बनवलं तर त्याच्यावरती रील्सच टाका आणि ज्याला रेसिपीचं बनवायचं आहे त्यांनी रेसिपीच बनवा. सगळी भेळमिसळ असं केलं ना तर आपल्याला तुम्हाला सांगायचं, चॅनल हे येण्यास, चॅनल ग्रो होण्यासाठी खूप दमवतं. त्यामुळं मी ज्या चुका केल्या ते तुम्ही करू नका. आणि जर चांगल्या व्ह्यू येण्यासाठी भरपूर काही काही ट्रिक्स असतात. तर आपण तुम्हाला मग काही काही जण काय करतात बघा, जे तुम्हाला सांगायचं सुपर म्हणजे ज्यांची ग्रोथ चांगली झालेली आहे ते आपल्यासारख्यांचं छोट्यांचं चॅनल बघत नाहीत. तर उलटं आपण सगळ्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपणही त्यांचे व्हिडिओज बघून लाईक, सबस्क्राईब हे असं केलं पाहिजे आणि त्यांनी पण आपणाला सपोर्ट केला पाहिजे की आपल्याला यश मिळते म्हणून आपण पुढं पुढं धावत गेलो तर मग आपण त्यांचं आवडीनं बघतो, त्यांनी देखील आपलंसुद्धा आवडीनं बघितलं पाहिजे. माझं तर हे मत आहे, बाकीच्यांचं काय हे मला नाही माहिती. पण व्ह्यू येण्यासाठी तर व्ह्यू चांगले येण्यासाठी एकतर तुम्हाला सांगायचं, कंटेंट चांगले व्यवस्थित जमले पाहिजेत, चांगले टॉपिक जमले पाहिजेत. आणि व्ह्यू येण्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक्स, जे रील्स व्हिडिओ बनवतात तर त्यांनी नेहमी बघायचं कुठली रील्स जास्त त्याला व्ह्यू आल्यात, तशाच रील्स आपण बनवायच्या, मग ते त्या अपलोड करायच्या. तर तुम्हाला देखील तुम्हाला सांगायचं छान छान व्ह्यू येतील. आणि छान छान लाईक पण भेटतील. आणि मला आलेला हा अनुभव तुम्हाला मी शेअर करते. आवडलं तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.